5 नोव्हेंबरपर्यंत ऊस दराबाबत शासनाने आपला निर्णय जाहीर करावा, अन्यथा 6 तारखेनंतर कोल्हापूर, सांगलीसह इतर जिल्ह्यात ऊस रोखण्यात येईल, असा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व माजी खासदार राजू शेट्टी यांनी माध्यमांशी बोलताना दिला आहे. शासकीय विश्रामधाम येथे ऊस दराबाबत जिल्ह्यातील शेतकऱ्यांची बैठक संपन्न झाली, त्यानंतर ते माध्यमांशी बोलत होते.
मला पालकमंत्र्यांचा फोन आलेला होता. 6 तारखेला कोल्हापूरला बैठक घेण्याचं त्यांनी कबूल केलेलं आहे, पण त्याच्या आधी निर्णय होण्याची गरज आहे. काल शिरोळमध्ये अंकुशच्या कार्यकर्त्यांना मारहाण करण्याचा प्रकार झालेला आहे. साखर कारखानदारांना अशा पद्धतीची मस्ती जर येत असेल, मस्तीची भाषा जर ती करणार असतील तर भलेही वेगवेगळ्या आमच्या संघटना असतील, परंतु शेतकऱ्यांच्यासाठी आम्ही लढतोय, त्यामुळं आंदोलन तीव्र करावं लागेल. आणि म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये म्हणून सोमवारच्या आत बैठक घ्यावी आणि याच्यावर काही तोडगा करण्याचा प्रयत्न करावा. साखर कारखानदारांना बोलवून त्यांना सांगावा, कायदा हातात घेऊन अशा पद्धतीनं जर का ऊस उत्पादकांना त्रास द्यायला लागला तर तशाच प्रतिक्रिया ऊस उत्पादकांच्याकडून सुद्धा उमटल्याशिवाय राहणार नाही. ते जर नाही झालं तर 5 तारखेला राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री जिल्ह्यामध्ये येत आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेमार्फत त्यांना ऊस भेट देऊन आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत. त्याला प्रशासनानं आम्हाला परवानगी द्यावी.